घटनेचा, बदलापूर घटनेचा.
बदलापूर येथे झालेल्या अमानुष घटनेतील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं धुळे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. सरकारच्या वतीनं बेटी बचाव बेटी पढावचा नारा दिला जातोय. महिला सुरक्षेचं काय? एकीकडे लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जातोय, मग लाडक्या बहिणी भाचींची काळजी कोण करेल, असा संतप्त सवाल उपस्थित करत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं बदलापूर येथील घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
बदलापूर येथे झालेल्या 3-4 वर्षाच्या दोन निष्पाप मुलींवरती जो बलात्काराचा प्रकार झाला तो अतिशय निंदनीय असून आणि त्याचा साधा गुन्हासुद्धा दाखल करायला इतका उशीर लावला, त्यामुळे जो उद्रेक ओढला. हे राज्य सरकार एकीकडे म्हणते की आम्ही लाडकी बहीण योजना आणू, लाडक्या बहिणींना पैसे देऊ. म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे देताना लाडक्या भाचींची काळजी कोण करेल? एकीकडे लेकी पढाव लेकी बचाव आणि मुलींना सुरक्षा नाही आहे. आणि त्यानंतरच्या काळात गेल्या 2-3 दिवसात सुद्धा संभाजीनगर असू दे, एक अकोला असू दे, तिकडे अमरावती असू दे, अशा बऱ्याच ठिकाणी शिक्षकांनी सुद्धा या छोट्या छोट्या बालिकांवरती अत्याचार केलेले आहेत. महाविकास आघाडी सरकार असताना शक्ती कायदा जो आणलेला होता तो केंद्र सरकारने अजून सुद्धा प्रलंबित पडलेला आहे. या सरकारने सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेमार्फत एकीकडनं ज्या सगळ्या महिलांना निवडणुकीच्या पुरतं गोंजारण्याचं काम चालू आहे, परंतु आमच्या ह्या लहान मुलींकडे, बहिणींकडे एक दुर्लक्ष होतं आहे, महिलांकडे दुर्लक्ष होतं आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष आदरणीय जितेंद्रजी मराठे, महिला जिल्हाध्यक्ष आदरणीय उषाताई पाटील, युतीच्या आमच्या अध्यक्षा हिमानी वाघ आणि इतर सर्व तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, सगळे पदाधिकारी इथं कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला लागतो आणि आमच्या जिल्ह्याच्या वतीने या भावना राज्य सरकारपर्यंत पोहोचवत होतात. खास करून आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वांना मी विनंती करतो, उद्या 24 तारखेला इंडिया आघाडी महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. सर्वांनी शांततापूर्वक या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हावं. खास करून धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी एक आपण कुठेतरी काहीतरी देणं लागतो या समाजासाठी, या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या मुलींसाठी आपण सर्वजण एक दिवसाचा बंद पाळूया आणि या सरकारचा निषेध करूया.
गेल्या आठवडाभरात महाराष्ट्रात विविध शहरांमध्ये महिला आणि मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत. मग राज्य सरकार करतंय तरी काय, असा सवाल या निमित्तानं राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं यावेळी उपस्थित करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला आघाडीच्या उषा पाटील, हिमानी वाघ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.